प्रेमाची गोष्ट ही मालिका कमी वेळात घराघरात पोचली. या मालिकेतील सर्वच कलाकार उत्तमरित्या काम करत आहे. त्यामुळे या मालिकेतील कलाकारांचे खऱ्या आयुष्यातील नवरा बायको कोण आहे हे जाणून घेण्याची प्रेक्षकांना नेहमीच उत्सुकता असते. चला तर आज जाणून घेऊया. या मालिकेतील सर्वात प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे तेजश्री प्रधान. हिने आपल्या करिअरची सुरुवात झी मराठी वाहिनीवरील होणार सून मी या घरची मालिकेपासून केलेली होती. या मालिकेतील मुख्य अभिनेता म्हणजेच शशांक केतकर यांच्यासोबत तिचा अफेअर झालेला होता. शिवाय दोघांनी काही कालावधीनंतर लग्नसुद्धा केले, परंतु यांचे लग्न फक्त 6 महिनेच टिकले. 6 महिन्यानंतरही दोघे वेगळे झाले. या मालिकेच्या लोकप्रियतेसाठीच दोघांनी हा निर्णय घेतलेला असावा असं प्रेक्षकांचं मत होतं. त्यानंतर शशांक केतकरने सुद्धा एका मुलीसोबत लग्न केले. त्याला आता सुद्धा एक गोंडस मुलगा आहे. त्यानंतर तेजश्री प्रधान हे आपल्याला झी मराठी वाहिनीवरील अगबाई सासूबाई या मालिकेमध्ये पुन्हा दिसली. या मालिकेतील आशुतोष पटकी याच्यासोबत तिचं खूप छान जमतं. त्याच्यासोबत ती नेहमीच इन्स्टावर पोस्ट शेअर करत असते. आता तिचा कथित बॉयफ्रेंड कोण आहे हे सध्या तरी अजून कळलेलं नाही, परंतु मिळालेल्या सूत्रानुसार लवकरच ती आशुतोष पटकीसोबत लग्न करणार आहे हे तिने सांगितलेले होते. शिवाय ती लग्न कधी करणार हे अजूनही तिने सांगितलेले नाही. त्यानंतर या मालिकेतील राज हंचकुले हा सुद्धा सगळ्यांचाच लाडका आहे. याने आपल्या गर्लफ्रेंडसोबत काही वर्षाआधी लग्न केले. आता दोघांच्याही लग्नाला 11 वर्ष झालेले आहे. दोघांना सध्या मुलगा नाही, परंतु लवकरच दोघेही बेबी प्लॅनिंग करणार असं त्याने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेले होते. राज नेहमीच आपल्या बायकोसोबत पोस्ट शेअर करत असतो. त्याच्या बायकोचे नाव मनीषा डेसवाल आहे. ती पंजाबी असून नेहमीच तो तिच्यासोबत पोस्ट शेअर करत असतो. त्यानंतर या मालिकेतील सुंदर आणि आवडती अभिनेत्री म्हणजेच अपूर्वा नेमळेकर हिने नुकत्याच आपल्या भावाला गमावलेले होते. त्याची पोस्टसुद्धा शेअर केलेली होती. अपूर्वा नेमळेकरचा बॉयफ्रेंड कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? सध्या तिने यावर कुठलेही मत दिलेले नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार त्रिशूल मराठे हा तिचा कथित बॉयफ्रेंड आहे. दोघेही नेहमी पोस्ट शेअर करत असतात आणि दोघेही कुठल्याही रियालिटी शोमध्ये किंवा इव्हेंटमध्ये सोबतच असतात. त्यामुळे दोघेही लवकरच लग्न करणार हे मिळालेल्या माहितीनुसार पक्के झाले आहे.